श्री स्वामी समर्थ. अनंत चतुर्दशी दरवर्षी भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला साजरी केली जाते. कॅलेंडरनुसार यावर्षी सोळा सप्टेंबर रोजी आहे. अनंत चतुर्दशीचा अर्थ अनंत म्हणजे जो कधी मावळणार नाही आणि कधी संपणार नाही तो, आणि चतुर्दशी म्हणजे चैतन्यरूपी शक्ती. गतवैभव प्राप्त करण्यासाठी श्री विष्णू देवतेला अनुसरून केल्या जाणाऱ्या या व्रतामध्ये शेषनाग आणि यमुनेचेही पूजन केले जाते. या चतुर्दशी अनंत चतुर्दशीचा उद्देश असा आहे की व्र हे व्रत गतवैभव परत मिळवणे याकरता खास करून केले जाते. या व्रत करण्याची पद्धत. या व्रताचा मुख्य या व्रताची मुख्य देवता अनंत म्हणजे श्री विष्णू असून शेष आणि यमुना या गौण देवता आहे. व्रताचा कालावधी चौदा वर्षांचा आहे. या व्रताचा प्रारंभ कोणी सांगितल्यास किंवा अनंताचा दोरा सहजपणे सापडल्यास करता येतो आणि मग ते त्या कुळात चालू राहते. अनंताच्या पूजेत चौदा गाठी मारलेला तांबडा रेशमाचा दोरा पूजनात ठेवतात किंवा त्याचे पूजन करतात. पूजेनंतर दोरा यजमानाच्या उजव्या हातात बांधतात. चतुर्दशी पौर्णिमायुक्त असल्यास विशेष लाभदायक ठरते. अनंत चतुर्दशीची पूजा आणि विधी. अनंत चतुर्दशीच्या दिवशी व्रत करणाऱ्यांनी सकाळी लवकर इतर नित्यकर्म करून निराहार राहून कलशाची स्थापना करावी. कमल कलशावर अष्टदल कमलाच्या कमळांच्या बनवलेल्या भांड्यात कुशापासून बनवलेल्या अनंताची स्थापना करावी. त्यासमोर कुंकू, केसर आणि हळद वापरून कच्च्या धाग्यांच्या चौदा गाठींचा अनंत धागा ठेवावा. हा अनंत धागा जवळच्या दिंडोरी प्रणित केंद्रात उपलब्ध आहे. कुशाच्या अनंताची पूजा करावी. त्यात भगवान विष्णूंचे आवाहन आणि ध्यान करावे. सुगंध, अक्षदा अक्षत, फुले, धूप, दिवा, नैवेद्य इत्यादींनी पूजा करावी. यानंतर अनंत देवांची कथा ऐकावी. विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण करावे. पूजेच्या शेवटची शेवटी एका भांड्यात दूध, सुपारी आणि अनंत धागा टाकून क्षीरमंथन करावं. अनंत पूजनात भोपळ्याचे घारे आणि वडे याचा नैवेद्य दाखवावा. आरती करावी आणि अनंत देवांचं ध्यान करून अनंत सूत्र पुरुषांच्या उजव्या आणि स्त्रियांच्या डाव्या हातात बांधावे. या दिवशी नवीन धाग्यांचे अनंत परिधान करून जुन्या धागा जुन्याचा त्याग केला पाहिजे. ब्राह्मणाला दान देऊन हे व्रत संपवले पाहिजे. अनंत सूत्र बांधण्याचा मंत्र. जो अनंत धागा आहे तो बांधत असताना खालील मंत्र म्हणावयाचा आहे. अनंत संसार महासमुद्रे मग्नं संभ्य भूयुद्धरं वासुदेव अनंतरूपे विनियोजस्त्व हयंत सूत्राय नमो नमस्ते. श्री अनंताची आरती.
म्हणायचे. जय श्री अनंता लक्ष्मीकांता आरती ओवाळू. भक्ता संकट पडता धावे अनंत कनवाळू. जय श्री अनंता लक्ष्मीकांता आरती ओवाळू. भाद्रपद मासी शुक्ल चतुर्दशी तव व्रत नेमाने. दुकुल दोरक करुनी पूजिती अनंत नामाने. नाना परीची पुष्पद्रव्ये तुझला अर्पिती. षोडश पूजा करुनी ब्रह्म संतर्पण करती. अपूपवायन दपंती पूजन त्या दिवशी करती. अनंत संतुष्टून देती संतती संपत्ती. रामा धर्मा आचरती व्रत क्लेशातूनही सुटला. कवडियाने पूजिता तुझला उद्धारले त्याला. मोरेश्वर सुत वासुदेव हा तिष्ठित सेवेसी. संकटकाळी रक्षी अनंता आपल्या दासासी. यानंतर ब्राह्मणांना जेवू घालावे आणि स्वतः प्रसाद ग्रहण करावा. अनंत व्रताच्या दिवसाचे महत्त्व तसेच या व्रतात दर्भाचा शेषनाग करून त्याचे पूजन करण्याचे कारण. अनंताचे व्रत करणाऱ्या दिवसांचे महत्त्व. अनंताचे व्रत करण्याचा दिवस म्हणजे देहातील चेतना चेतनास्वरूप क्रियाशक्ती श्री विष्णुरूपी शेषगणा गणाच्या आशीर्वादाने कार्यरत करण्याचा दिवस. ब्रह्मांडात या दिवशी श्री विष्णूंच्या पृथ्वी, आप आणि तेज या स्तरावरील क्रियाशक्तिरूपी लहरी कार्यमान असतात. श्री विष्णू तत्वांच्या उच्चाधिष्ठित लहरी सर्वसामान्य भक्तांना ग्रहण करणे शक्य नसल्याने निदान कनिष्ठ रूपातील या लहरींचा तरी सर्वसामान्यांना लाभ होण्यासाठी या व्रताची हिंदू धर्मात योजना केली आहे. अनंत शेषांचे कार्य. शेषदेवता ही श्री विष्णुतत्वांशी संबंधित पृथ्वी, आप आणि तेज या लहरींचे उत्तम वाहक समजली जाते. म्हणून शेषाला या विधीत अग्रगण्य स्थान दिलेले आढळते. या दिवशी ब्राह्मणांना कार्यमान असणाऱ्या क्रियाशक्तींच्या लहरी सर्पिलाकार रूपात असल्याने शेषरूपी देवतांच्या पूजाविधानाने या लहरी त्याच रूपात जीवाला मिळणे शक्य होते. क्रियाशक्तीचे मानवी देहाशी संबंधित कार्य. देहातील क्रियाशक्ती चेतनेच्या रूपात सजीव म्हणून पृथ्वी तत्वाच्या स्तरावर स्थूल देहाचे जडत्व सांभाळत असते. आप तत्वाच्या स्तरावर ती स्थूल देहाचे आकारमान सांभाळते. तेजाच्या स्तरावर ही शक्ती चेतनेतील वेगात सातत्य ठेवते. शेषरूपी देवता ही मानवी देहातील चेतनेला त्या त्या लहरींच्या रूपात क्रियांच्या स्तरावर संरक्षित करणारी असल्याने तिला या विधीत प्राधान्याने महत्त्व दिले जाते.
दर्भाचे वैशिष्ट्य. दर्भाचे शेषरूपी प्रतीक. दर्भात क्रियांच्या स्तरावर तेजाच्या स्वरूपातील शक्ती कार्यमान रूपात भ्रमण करत असते. दर्भाच्या शेषरूपी प्रतीकातून ब्रह्मांडातील क्रियाशक्तीच्या स्तरावरील विष्णुरूपी सर्पिलाकार लहरी दर्भाकडे आकर्षण होऊन पूजास्थळी पसरण्यास सहाय्यक होते. या लहरींच्या स्पर्शामुळे तसेच देहातील संक्रमणामुळे क्रियांच्या स्तरावर देह कृती आणि कर्म करतात करण्यास संवेदनशील बनतो. अनंत व्रतातील चौदा गाठींच्या दोऱ्यांचे महत्त्व. अनंतव्रतातील चौदा गाठींचे दोरे हे प्रामुख्याने चौदा ग्रंथी असतात. या ग्रंथींचे प्रतीक म्हणून दोऱ्याच्या चौदा गाठी असतात. प्रत्येक ग्रंथीची विशिष्ट देवता असते. या देवतांच्या या गाठीवर आवाहन केले जाते. दोऱ्याची गुंफण ही देहातून एका ग्रंथीपासून दुसऱ्या ग्रंथीपर्यंत वाहणाऱ्या क्रियाशक्तिरूपी चैतन्याच्या प्रवाहाचे प्रतीक आहे. चौदा गाठींच्या दोऱ्यांची मंत्राच्या साहाय्याने प्रतिता प्रतिकात्मक रूपात पूजा करून ब्रह्मांडातील श्री विष्णुरूपी क्रियाशक्तीच्या तत्वाची दोऱ्यात स्थापना करून असा क्रियाशक्तीने भरीत दोरा दंडात बांधल्यास देह पूर्णतः या शक्तीने प्रभारित होतो. त्यामुळे चैतन्याच्या प्रवाहाला गती मिळून देहाचे कार्यबल वाढवण्यास साहाय्य मिळते. जी जीवाच्या भावाप्रमाणे हे कार्यबळ टिकण्याचा कालावधी अल्प अधिक अधिक होतो. यानंतर परत पुढच्या वर्षी जुने दोरे विसर्जित करून क्रियाशक्तीने प्रभारित नवीन दोरे बांधले जातात. अशा रीतीने जीवनात चेतनेला सतत श्री विष्णूंच्या क्रियाशक्तिरूपी आशीर्वादाने कार्यरत ठेवले जाऊन जीवन आरोग्यसंपन्न तसेच प्रत्येक कृती आणि कर्म करण्यास पुष्ट बनवले जाते. अनंत देवांची कथा. अनंत चतुर्दशीला ही कथा वाचणे अनिवार्य आहे. श्री अनंत चतुर्दशी या व्रताबद्दल श्री गुरुचरित्रामधील बेचाळीस अध्यायामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. श्री गुरु सायदेवाला म्हणाले, तू मला अनंत व्रताविषयी विचारले होतेस. या अनंत पूजेचे महात्म्य काय आहे व ही अनंत व्रत पूजा पूर्वी कोणी केली होती? या व्रत पूजेचे फळ काय, याविषयी मी तुला सांगतो. हे एक हे असे अनंत व्रत पूर्वी पंडुपुत्र युधिष्ठिराने केले होते. या व्रताप्रभावाने त्याला त्याचे गेलेले राज्य परत मिळाले. त्याचे असे झाले की कौरव आणि पांडव पण लावून द्यूत खेळत होते. त्या द्यूतक्रियेत पांडवांचे सर्वस्व हरण केले या व त्यांना बारा वर्ष वनवास व एक वर्ष अज्ञातवास भोगावा लागला. युधिष्ठिर अर्ध्या अर्ध्या राज्याचा स्वामी, पण तो आपले भाऊ व द्रौपदी यांच्यासह घोर अरण्यात अनंत दुःखे भोगीत होता. पांडव वनवासात असतानाही कौरव अनेक कपटकारस्थाने करून त्यांना त्रास देत होते. पांडवांचे सत्व हरण करून त्यांना त्रास देत होते. पांडवांचे सत्वहरण करण्यास कौरवांनाही पांडवांकडे पाठवले. परंतु प्रत्येक वेळी श्रीकृष्ण त्यांचे रक्षण करत असे.
पांडवांचे फार हाल होत आहेत हे पाहून एकदा श्रीकृष्ण त्यांना भेटावयास गेला. श्रीकृष्णाला पाहताच युधिष्ठिराने त्याला लोटांगण घातले. त्याची यथासांग पूजा केली. मग त्याने हात जोडून श्रीकृष्णाला प्रार्थना केली की. हे भक्तवत्सला कृष्णनाथा, तुझा जयजयकार असो. हे कृष्णा, तूच या विश्वाची उत्पत्ती, स्थिती, लय यास कारण आहेस. तूच ब्रह्मा, विष्णू, महेश आहेस. दुष्ट दुर्जनांचा नाश व संत सज्जनांचे रक्षण यासाठीच तू अवतार घेतोस. पांडव माझे प्राण आहेत असे तू सर्वांना सांगतोस, मग आमची उपेक्षा का करतोस? त्यावर तुझ्याशिवाय आम्हाला कोणाचाही आधार आहे सांग. तुझे आमच्यावर कृपाछत्र असताना आम्हाला ही दुःखे का बरे भोगावी लागत आहेत? आम्ही काय केले आहे? आम्हाला आमचे गेलेले राज्य परत मिळावे. सर्व पांडवांनी व द्रौपदीने हात जोडून श्रीकृष्णाला हेच विचारले. त्यावेळी श्रीकृष्ण पांडवांना म्हणाले, तुमचे गेलेले वैभव परत मिळवण्यासाठी मी तुम्हाला एक व्रत सांगतो. ते व्रत केले असता तुमचे गतवैभव तुम्हाला लवकर प्राप्त होईल. सर्व व्रतांमध्ये अनंत व्रत अत्यंत श्रेष्ठ व प्रभावी आहे. हे व्रत तुम्ही करा, म्हणजे तुमचे राज्य तुम्हाला लवकर प्राप्त होईल. तो अनंत म्हणजे शेषशायी विष्णू. तेच माझे मूळ रूप आहेत. मीच तो नारायण. दुष्टांचे निर्दालन करून भूभार हलका करण्यासाठीच मी वासुदेव कुलात श्रीकृष्ण म्हणून अवतार घेतला. मीच जळी, स्थळी, काष्ठी, पाषाणी त्रैलोक्याला व्यापून राहिलो आहे. मीच सर्व काही आहे. मीच तो अनंत नारायण चराचर विश्वाला व्यापून राहिलो आहे. त्या अनंताची म्हणजे माझीच तुम्ही यथासांग पूजा करा. या व्रताने तुमचे सर्वतोपरी कल्याण होईल. हे व्रत कोणत्या दिवशी करावे, कसे करावे हे आम्हाला सविस्तर सांगा, अशी विनंती युधिष्ठिराने केली असता श्रीकृष्ण म्हणाला, भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला ही व्रतपूजा करावी. याविषयी मी तुम्हाला एक प्राचीन कथा सांगतो की ही कथा कृतयुगातील आहे. वशिष्ठगोत्री सुमंतू नावाचा एक ब्राह्मण होता. भृगुकन्या दीक्षा ही त्याची पत्नी होती. त्यांना एक कन्या झाली. तिचे नाव सुशीला. दुर्दैवाने सुशीला अगदी लहान असताना सुमंतूची पत्नी दीक्षा मरण पावली. सुशीला अगदी नावासारखीच होती. ती लहानपणीच पित्यांच्या घरी असताना घरातील सर्व कामे ती अगदी व्यवस्थित करीत असे. घरातील केरवारा, सडासारवण करणे, अंगणामध्ये रांगोळी, सुंदर रांगोळ्या काढणे, देवपूजेची तयारी करणे, घरातील सर्व वस्तू स्वच्छ व नीटनेटक्या ठेवणे इत्यादी सर्व कामे ती मनःपूर्वक करीत असे. सुमंतूची पत्नी गेल्यामुळे त्याची अग्निहोत्रादी श्रौतकर्मे थांबली होती. म्हणून त्याने द्वितीय विवाह करून दुसरी पत्नी घरी आणली. तिचे नाव कर्कशा. ती अगदी नावासारखीच होती. ती अत्यंत दुष्ट बुद्धीची होती. ती घरी कोणत्याही कारणावरून सतत वाद भांडण करीत असे. सुशीला तिची सावत्र मुलगी. ती सुशीलाचा छळ करत असे. सुशीला तिला सुशीला आता उपवर झाली. सुमंतूला तिच्या विवाहाची काळजी वाटू लागली. सावत्र आई तिचा छळ करीत होती व सुमंतूच्या साधनेतही विघ्न येत होते. त्यामुळे त्याला अतिशय वाईट वाटले असे वाटत असे. आपल्या कन्येचा विवाह लवकर झाला तर बरे होईल असे त्याला वाटत होते आणि तसा योग जुळून आला आणि एके दिवशी कौंडिण्य नावाचा एक तरुण ऋषी सुमंतूच्या घरी आला. त्याने सुशीलाला पाहिले व तिला मागणी घातली. सुमंतूला कौंडिण्य जावई म्हणून पसंत पडला. एका शुभ मुहूर्तावर सुशीला आणि कौंडिण्य जावई यांचा विवाह झाला. सुमंतूने कन्येच्या प्रेमापोटी सुशीला व कौंडिण्य यांना आपल्या घरीच ठेवून घेतले. आषाढ आणि श्रावण दोन महिने गेले. कौंडिण्याला सासूरवाडीतच राहणे पसंत नव्हते. आपण आता दुसरीकडे राहावयास जावे असे त्याने ठरवले. मग सुमंतूने फार आग्रह न करता त्यांना जाण्यास परवानगी दिली. जाण्याचा दिवस आला तेव्हा सुमंतू आपल्या पत्नीला म्हणाला, कन्या आणि जावई जात आहेत. त्यांच्यासाठी आज काहीतरी गोडधोड भोजन तयार कर. हे ऐकताच ती कर्कशा संतापली. काही एक न बोलता ती घरात गेली व दार बंद करून स्वतःला कोंडून घेतले. तिघांना मोठे आश्चर्य वाटले. सुमंतूला तर फार वाईट वाटले. त्याने स्वयंपाक करत शोधाशोध स्वयंपाकघरात शोधाशोध केली. एका मडक्यात त्याला गव्हाचे थोडे पीठ दिसले. तेवढेच आपल्या मुलीला त्याने दिले व कन्या जावयाला निरोप दिला. सुशीला आणि सुशीला आणि कौंडिण्य एका रथात बसून निघाले. दुपारच्या वेळी कौंडिण्याच्या अनुष्ठानाची वेळ झाली म्हणून एका नदीच्या तीरावर त्यांनी रथ थांबविला. कौंडिण्य अनुष्ठा अनुष्ठानासाठी गेला. सुशीला रथातच बसून राहिली. तिने सहज नदीच्या तीराकडे पाहिले. तेथे काही स्त्रिया एकत्र ज जमून कसली तरी पूजा करीत होत्या. त्यांनी तांबड्या पैठणी परिधान केल्या होत्या. निरनिराळ्या कलशांची पूजा करीत होत्या. सुशीलाने त्यांच्याजवळ जाऊन त्यांना विचारले, तुम्ही ही कसली पूजा करीत आहात? त्या या पूजेचा विधी कसा असतो? ही पूजा केली असता काय फळ मिळते? हे सर्व मला सांगाल का? या त्या स्त्रिया म्हणाल्या, बस, आम्ही तुला सर्व काही सांगतो. आम्हीही भगवान विष्णूंची चतुर्दशीला अनंताची पूजा करावयाची असते. याला अनंत चतुर्दशी व्रत असे म्हणतात.
ही अनंत पूजा दरवर्षी केली असता सर्व प्रकारच्या सुखसमृद्धीची प्राप्ती होते. अनंत स्वरूपात भगवान विष्णूंची आपल्यावर कृपा होते. ही पूजा कशी करायची त्याचा विधी. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला अनंतरूपी श्री विष्णूंची पूजा करावयाची असते. या दिवशी तुम्हाला फोटोमध्ये दिसतोय श विष्णुदेवांचा फोटो, त्या फोटोची पूजा करायची आहे. अनंत व्रताची अशी महती सांगून त्या सुशिलेला म्हणाला, आज आजच अनंत चतुर्दशी आहे. तू आजच आमच्याबरोबर ही व्रतपूजा कर. त्यामुळे अनंत रूप स्वरूपात भगवान नारायणाची तुझ्यावर कृपा होईल व तुझी मनोकामना पूर्ण होईल. सुशीलाने आनंदाने ते मान्य केले व त्या स्त्रियांसमवेत भक्तिभावाने अनंताची यथासांग पूजा केली. सुशीला आणि कौंडिन्य रथात बसून पुढे निघाले. काही अंतर गेल्यावर अचानक त्यांना अमरावती समान नगर लागले. हे कोणते नगर? हे कोणाचे नगर आहे? त्यांना काहीच समजेना. इतक्यात अनेक लोक हात जोडून त्यांच्या स्वागतासाठी पुढे आले. स्वामी, तुम्ही तपोनिधी आहात. या नगराचे राज्य तुमचे आहे, असे म्हणत त्या लोकांनी त्या दोघांना सन्मानपूर्वक एका वैभवस्थान एका वैभवसंपन्न राजप्रासादात नेले. अनंतपूजेच्या प्रभावानेच त्यांना हे वैभव प्राप्त झाले होते. एके दिवशी कौंडिन्याने सुशीलाला हातावरील अनंत दोरक पाहिला व तिला विचारले, हे हातावर तू काय बांधले आहे? सुशीला म्हणाली, हा अनंत आहे. मी अनंत चतुर्दशीचे व्रत केले, त्यामुळे आपल्याला ही सुखसमृद्धी प्राप्त झाली आहे. हे ऐकताच कौंडिन्याला राग आला व तो म्हणाला, आपल्याला सुखसमृद्धी मिळाली आहे ती माझ्या कष्टाने, माझ्या ज्ञानामुळे. मी कोणत्या खडतर तपश्चर्याने त्यात मी केलेल्या खडतर तपश्चर्याने त्यात त्या अनंताचा काही संबंध नाही, असे म्हणून त्याने तो अनंत दोरक हिस हिसकावून घेतला व अग्नीत टाकला. अनंताचा कोप झाला. अनंतव्रताचा अपमान झाला. कौडियाना कौंडिन्याची सगळी संपत्ती नष्ट झाली. चोरांनी सगळी संपत्ती चोरून ने नेली. त्याच्या घराला आग लागली. सगळे घर जळून भस्म झाले. सुशीलाने सुशीलाला अत्यंत अतिशय दुःख झाले. ती शोक करू लागली. प्रत्यक्ष अनंत नारायण भेटल्याशिवाय मी अन्न पाणी घेणार नाही, असा तिने निश्चय केला. सुशीला आणि कौंडिन्य एक वस्त्र निशी वनात भटकू लागले. कौंडिन्याचे डोळे उघडले. त्याचा गर्व नाहीसा झाला. पश्चात दग्ध झालेला तो शोक करीत अनंताला शोधण्यासाठी त्याचा धावा करीत फिरू लागला. तो कोणी भेटेल त्याला तो विचारू लागला, तुम्हाला अनंत कुठे दिसला का?
प्रत्येकजण काही प्रत्येकजण नाही असे उत्तर देत असे. त्या वनात कौंडिण्याला एक आम्रवृक्ष दिसला. या वृक्षावरून वृक्षावर खूप फळे होती, पण एकही पक्षी त्या वृक्षाकडे फिरकत नव्हता. कौंडिण्याने त्या वृक्षाला विचारले, तू भगवान अनंताला पाहिलेस का? वृक्ष म्हणाला, नाही, मी पाहिले नाही. तुम्हाला त्यांचे दर्शन झाले तर त्यांची माझ्यासाठी क्षमा मागा. पुढे त्याला एक बैल दिसला. त्याच्यापुढे भरपूर चारा होता, पण त्याला तो खाताच येत नव्हता. तू अनंताला पाहिले आहेस का? असे कौंडिण्याने त्याला विचारले. त्याने नाही असे सांगितले. कौंडिण्य पुढे गेला. त्याला दोन सरोवर दिसली, पण त्यातले पाणी कुणीच पित नव्हते. त्यांनाही आम्ही अनंत पाहिला नाही, तुम्हाला भेटल्यास आमच्याकडे प पक्षी येत नाहीत ही परिस्थिती देवाला सांगा असे सांगितले. पुढे गेल्यावर त्याला एक गाढव व हत्ती दिसला. ते दोघे नुसतेच उभे होते. कोणी काही बोलत नव्हते, काही सांगत नव्हते. तेव्हा कौंडिण्य दुःखी कष्टी झाला. जमिनीवर पडून शोक करू लागला. अनंत अनंता अशी हाका मारू लागला. त्याला पश्चाताप झालेला पाहून भगवान अनंताला त्याची दया आली. तो वृद्ध ब्राह्मण रूपाने तेथे प्रकट झाला. कौंडिण्याने त्यांच्या पायावर डोके ठेवून विचारले, तुम्ही तरी अनंत कोठे पाहिला का? त्यावेळी मीच तो अनंत असे तो ब्राह्मण म्हणाला आणि त्या क्षणी चतुर्भुज भगवान अनंत श्री तेथे प्रकट झाले. त्यांनी कौंडिण्याचे सांत्वन करून त्याचे गेलेले सगळे वैभव परत दिले. भगवान अनंत विष्णूने कौंडिण्याला वर दिला, तू धर्मशील होशील, तुला कधीच कधीही दारिद्र्य येणार नाही, तू शाश्वत वैकुंठ लोकात राहशील. श्रीकृष्ण म्हणाला, भगवान अनंत विष्णूने कौंडिण्याला असा वर दिला तेव्हा आपण वाटेत पाहिलेला आम्रवृक्ष, बैल, दोन सरोवरे, गाढव, हत्ती इत्या यांची दयनीय अवस्था कशामुळे झाली होती आणि त्यांनी क्षमा मागितली ती का, असे विचारले असता तेव्हा विष्णूने त्याला त्या प्रत्येकाचे स्वरूप समजावून सांगितले. भगवान विष्णू म्हणाले, तुला जो आम्रवृक्ष भेटला तो गतजन्मी विद्वान ब्राह्मण होता, परंतु त्याला तुझ्याप्रमाणेच आपल्या ज्ञानाचा गर्व होता. त्याने कोणालाही विद्यादान केले नाही म्हणून त्याची ज्ञानफळे कडू झाली. त्याप्रमाणे ज्ञानफळे कडू झाली, त्यामुळे कोणताही प्राणी त्याच्या आश्रयास येईना झाले. तुला जो बैल दिसला तो गतजन्मी मोठा श्रीमंत माणूस. त्याने बरेच दान केले होते, पण त्याचा त्याला त्या दानाचा गर्व, त्यामुळे आता त्याच्यापुढे गवत असतानाही त्याला तो खाता येत नव्हते. तुला ती दोन सरोवरे दिसली, त्या गतजन्मी दोन बहिणी होत्या. दानधर्माचा पैसा दुसऱ्यांकडे जाऊ नये म्हणून त्या दोघी बहिणी एकमेकींना दान देत असत. त्यांच्या संपत्तीचा इतरांना काही उपयोग नाही झाला म्हणून त्या सरोवराचे पाणी कोणीही पित नाही. तुला जो गद गद गर्दभ दिसला तो तुझा क्रोध होय. तो तुझ्या जनिवेतून बाहेर पडला व त्याला गर्भाचा जन्म मिळाला. तुला जो हत्ती दिसला तो म्हणजे तुला आपल्या तपश्चर्येचा झालेला गर्व. तो तुझ्या शरीरातून बाहेर पडला व त्याला हत्तीचा जन्म झाला. तू सुद्धा स्वतःच्या ज्ञानाचा गर्व केलास, सुशीलेच्या श्रद्धेला तुच्छ मानलेस. गर्व, अहंकार, देवाधर्माबद्दल तुच्छता यामुळे तुला हे सगळे दुःख भोगावे लागले. आता तुला पश्चाताप झाला आहे म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. आता तू घरी जा व अनंत व्रत कर, म्हणजे तुला सर्व सुखांचा लाभ होईल. मरणोत्तर तू नक्षत्रात पुनर्वसू नावाचे हे जे नक्षत्र आहे त्यात चिरकाल निवास करशील. कौंडिन्याला सगळे पटले. त्याचा गर्व नाहीसा झाला. त्याने घरी जाऊन पुन्हा सुशीलेसह अनंत चतुर्दशीचे व्रत केले. त्याला अनंत वैभव प्राप्त झाले. ही कथा सांगून श्रीकृष्ण युधिष्ठिराला म्हणाला, अनंत व्रताचा महिमा हा आहे आहे. या व्रतामुळे कौंडिन्याला त्याचे गेलेले वैभव पुन्हा प्राप्त झाले. हे व्रत त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा हे व्रत केले तर तुम्ही गेलेले राज्य तुम्हाला परत पुन्हा प्राप्त होऊ शकते. श्री स्वामी समर्थ. नक्की सोळा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीचा उपवास आहे, तरी सर्वांनी या उपवासाच व या व्रताची पूजा करावी. श्री स्वामी समर्थ.